अधिवेशनात शहराचा स्वतंत्र ठसा उमटवण्यात काही अंशी यश, आमदार अमित गोरखे यांचं वक्तव्य. युवा आमदार अमित गोरखे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडले शहरातील विविध प्रश्न. नुकत्याच संपन्न झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेमध्ये सदस्य म्हणून पिंपरी चिंचवड शहरासह राज्यातील विविध प्रश्नांवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी विविध प्रश्न उपस्थित केले. परभणी येथे चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराला वाचा फोडून आरोपीवर पोस्को कायद्याअंतर्गत कारवाई करावी, राज्य परिवहन महामंडळ बसचं विद्युतीकरण करावं अशा राज्यस्तरीय मुद्द्यांबरोबरच पिंपरी चिंचवड शहरातील स्थानिक प्रश्न देखील या अधिवेशनात मांडण्याची संधी मला मिळाली. यामध्ये पवना नदी प्रदूषण तसेच रिव्हर फ्रंट कॉन्क्रिटीकरण, पिंपरी चिंचवड महापालिकेतील अंतर्गत रस्त्यांची झालेली दुर्दशा, निकृष्ट दर्जा, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये IT विभागात झालेल्या मोठ्या प्रमाणातील गैरव्यवहार, MIDC Sambhajinagar व शाहूनगर भागात UDPCR धोरण लागू करण्यासंदर्भात लक्षवेधी लावून तातडीनं उद्योग राज्यमंत्री महोदयांसोबत बैठक लावून धोरणात्मक निर्णय घेण्यास उद्युक्त केलं. तसेच संविधानावरील अतिशय वैचारिक यथार्थ भाषण, मागासवर्गीय आरक्षण उपवर्गीकरण असं प्रभावी मुद्दे मांडून अधिवेशनात पिंपरी चिंचवड शहराचा स्वतंत्र ठसा उमटवण्यात काही अंशी मी यशस्वी झालोय असं त्यांनी सांगितलं. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासक आयुक्त म्हणून शेखर सिंग यांच्या कामाच्या कार्यपद्धतीवरती आपण असमाधानी असल्याचं देखील आमदार अमित गोरखे यांनी सांगितलं. त्यामुळे महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांच्या कामाच्या कार्यपद्धतीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आमदार अमित गोरखे यांनी आज शुक्रवारी दिनांक 28 मार्च रोजी चिंचवड येथे अर्थसंकल्पीय अधिवेशनाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते सदाशिव खाडे, भाजपा महिला शहराध्यक्षा सुजाता पालांडे, शहर सरचिटणीस राजू दुर्गे, विजय उर्फ शीतल शिंदे, माजी नगरसेवक संदीप वाघेरे, ज्येष्ठ नेते राजेंद्र बाबर, भाजपा शहर कार्यकारिणी सदस्य नेताजी शिंदे, युवा कार्यकर्ते बाळा शिंदे, गणेश लंगोटे आदी उपस्थित होते. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.
नुकतंच जे विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात राज्यव्यापी आणि पिंपरी चिंचवड शहरातले जे काही प्रमुख प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले समाजहिताचे, त्याविषयीची आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आमच्या सर्व भाजपच्या पिंपरी चिंचवड शहराच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडली. आणि त्यामध्ये अगदी राज्यातले आता ST कशा पद्धतीनं EVवर कन्वर्ट होणार हे माननीय देवेंद्रजींनी या प्रश्नाचं उत्तर दिलं. तिथपासून ते पिंपरी चिंचवड शहरातले इंद्रायणी नदी असेल, आपलं मुळा नदी असेल, मुठा नदी असेल, या सगळ्या नद्यांचं आता ज्या पद्धतीनं काम चालू त्यापर्यंत सगळे विषय या अधिवेशनात मांडण्याची संधी मिळाली. संविधानावर जवळजवळ 22 मिनिटं त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली. अर्थसंकल्पावर मी 18 मिनिटं त्या ठिकाणी बोललो आणि या संदर्भात ही आजची प्रेस कॉन्फरन्स होती. आमच्या सर्व पत्रकारांना या विधिमंडळातल्या गोष्टींचं अवगत व्हावं या उद्देशाने या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.